काय करू राहिली मा?
साबुदाणा करतो.
हा.
साबुदाणा आज गुरुवार आहे.
गुरुवार आज साबुदाणा. आता काय आलू कापतो अजून?
हा.
साबुदाणा
हो.
कर बा. तर गाईज, गुरुवार पाहून साबुदाणा झाला का? साबुदाणा शेताने टाकला साबुदाणा?
नाही का?
हम्म.
शि- आलू शिजायचे आहे ना.
चांगली ठेस सोडली त्या.
उद्याचं तेल होतं.
हा.
तेल उद्याचं होतं.
उद्याच्या पगार कोण केली मग?
हम्म. साबुदाणा केला.
तर गाईज, हे पाहू शकता आता पूर्ण बढियापैकी इकडे. हे काय हो, याच्यात काय काय टाकलं आता?
जिरं.
जिरं, अजून जिरं.
हे
हम्म?
हिरोची.
जिरं, हिरोती, सर्व तिखट, मीठ सर्व टाकून याच्यात मिक्स केला. आता याच्यात काय टाकायचं आहे? आता काय टाकायचं मग त्याच्यात?
हे साबुदाणा टाकलं.
तर गाईज, हे पाहू शकता साबुदाणा टाकायचा आता पूर्ण साबुदाणा. आजचा उपवास आहे ना, तर उपवास असल्यामुळे पाहू शकता बढियापैकी साबुदाणा बनवायचा आज. आता तर एक वाजला.
वाजू वाजला.
मग काहीच नाही खाल्ला तो म्हणतो त्या.
कोणी?
आता म्हणतो.
काय त्या पट्ट्याचं ते
सोम, हे घे केळ.
ते देतो म्हणे.
केळ खाता? हे आहे केळ, हे घे. ते आहे.
काढून दे.
ते बाय. अबे हे काय खाली हे हे अबे टमाटर पाशी एवढं ठेस सोडून दिली त्या. फिरवते जडून आलं.
पाणी आता पाणी.
झाक त्याच्यावर काही मग ते आटन दे.
आटते पाणी.
हम्म?
पाणी आटते ना का?
पाणी आटते आहे ना.
मग हे टाकतो.
काय साबुदाणा?
हो.
मीठ टाकलं ना त्या?
हो. दाणे आणा लागेल.
काय शेंगदाणे?
हो.
हम्म.
हा कोणासाठी?
देवसाठी. देवसाठी.
संत कुठं आहे, आणलंय काय?
हो, हे काय?
तर गाईज हे पाहू शकता एवढे सारे संतर आणले म्हणते. आता हे बाहेर न्यायच्या ट्रान्सपोर्ट करायला तुम्हाला लागेल तर सांगा. चाल घे पटकन. आटला पाणी.
असं नाही.
हे बघू शकता एकदम आता साबुदाणा याच्यात म्हणजे तुम्ही खिचडी पण बनवू शकत असा नेले. हम्म, तर गाईज हे बघू शकता अशा प्रकारे साबुदाणा झाला आहे बनव. हम्म. हो तो हे हे- इकडून करणं हे हे राहिला पांढरा आहे थोडासा. पलटून पूर्ण पूर्ण हे करणं मिक्स. हम्म, करतो पूर्ण तसा. हम्म, पूर्ण फिरो.
दुसरी टाकून घे.
हम्म, हे घे. पडशील ना पे सायकल घेऊन? हा पडशील ना? कोण चालतं त्या सायकल तुला ते? हम्म. तर गाईस फायनली पाहू शकता इकडे साबुदाणा बनलाय. हे पाहू शकता आज गुरुवार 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 आहे ना तुले मा? हम्म हम्म, हे पाहू शकता अशा प्रकारे बनवलाय.
घे ना.
मी नाही खात, भूक नाही, जेवलो मी. काय तर तुला उपास आहे, गुरुवार आहे.
गुरुवार.
हम्म.
गुरुवार.
गुरुवारचा उपास आहे ना?
हो.
हम्म, तर घे. नाही मी नाही खात, खाल्ला म्या. तर अशा प्रकारे होते बाई हिचा गुरुवार. गाईस सांगा तुम्ही कसा, तुम्ही पण बनवता का असा? तर काहून मीठ झाला कमी? मीठ कमी झाला म्हणते याच्यात. हे बघू शकता.
गाईज, हे बघू शकता, आपल्या एकदम क्वालिटी आणण्याचं काम आपला हा लाईट करते, लाईट्स. गाइस, इधर अपना सेटअप तो कुछ नहीं है, अपना ड्रॉवर है, आपला ड्रावर. हे बघू शकता, मीठ कमी झालं होते, मीठ. हम्म, न, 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 न. ये देखो गाइस, मीठ नमक डाला जा रहा है. तो अशा प्रकारे बनवला जातो. आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओवर सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा आणि पटकन चांगलासा एक कॉमेंट करा आजीबाईसाठी. ठीक आहे, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.